महासंग्राम लोकसभेचा 2024 अहमदनगर दक्षिण, कौल जनतेचा.
रणसंग्राम लोकसभेचा या कार्यक्रमामध्ये आज आपण तालुक्यातील लोणी या गावामध्ये आलो आहोत. चला तर मग जाणून घेऊयात लोणीकरांच्या मनामध्ये कोण, सुजय विखे की निलेश लंके? सुहास कुलकर्णी, सी 24 तास, श्रीगोंदा.
लोकसभेचा या कार्यक्रमामध्ये सी 24 तासमध्ये आपलं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे. मी सुहास कुलकर्णी. आज आपण श्रीगोंदा तालुक्यातील लोणी या गावामध्ये आलो आहोत. इथे काही आपल्यासोबत काही शेतकरी देखील आहेत आणि तरुण मित्र देखील आहेत, त्यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत की अहमदनगर लोकसभा मतदारसंघामध्ये डॉक्टर सुजय विखे आणि निलेश लंके यांची लढत होत आहे. नक्की यांच्या मनात कोण आहे हे आपण जाणून घेऊयात. काय सांगाल, आपल्या मनात नक्की कोण आहे?
सुजय विखे.
कशामुळे वाटतं?
सुजय विखे सुशिक्षित उमेदवार आहे आणि मतदारसंघात कामं केलेली आहेत.
काय काय कामं झाले?
रस्त्याची सगळी कामं झालेली आहेत. लोणी व्यंकनाथचा आणि दौंड हायवे झालेला आहे. जो उड्डाणपूल मुळे रखडला होता तो उड्डाणपूल आता चालू आहे, पण बाकीची कामं चालू आहेत. खासदार लेवलची जेवढी कामं आहेत तेवढे सगळ्यात जास्त निधी श्रीगोंदा तालुक्यात आणलेला आहे विखेने.
बाबा काय सांगाल, सुजय विखे की निलेश लंके?
निलेश लंके.
कशामुळे वाटतं?
हा?
कशामुळे?
नाही, नवीन आहे आता, काहीतरी बदल करावा या हेतूने.
काय वाटतं तुम्हाला?
निलेश लंके.
निलेश लंके.
आणि किती जरी शिकलेला असला तरी शेतकऱ्यासाठी सुजय विखेचा काही उपयोग नाही. आमचे जे आज कांदे आहेत, कांद्याची काय परिस्थिती, दुधाची काय परिस्थिती? आज दुधाचे खोराकाचे रेट कमी होतात का? नाही होत. गायचे दुधाचे रेट का कमी होतात? सरकारच्या लक्षात येतं का?
तरी शेतकऱ्यासाठी अनेक योजना मोदी सरकारने आणल्या.
काय आणले? अहो, GST किती टक्के लावला सरकारने? खाण्याच्या पदार्थावर GST जर लावित असतील तर याच्यापेक्षा दुर्दैव काय?
बाबा काय नाव?
बाबासाहेब काकडे.
लोणी गावचे. काय मनात काय नक्की, विखे का लंके?
विखे. विखे.
विखे. कशामुळे वाटतं? कशामुळे वाटतं?
विखे चांगला माणूस आहे. आज कितीतरी पेशंट त्यांच्या दवाखान्यातून फुकट उपचार करून इथं आलेत. बस त्याच्यातच आमचं समाधान आहे.
आपल्या तालुक्यासाठी काय काय कामं झाले असं वाटतं विखेंकडून?
एवढं नाही सांगता येत.
आपलं काय मत आहे, तरुण व्यक्ती म्हणून काय सांगा?
भाजप सरकारने भरपूर मोठ्या प्रमाणात कामं केलेली आहेत. भाजप सरकार 10 वर्षापासून जेवढी कामं केली तेवढी 50 वर्षात नाही झाली. त्याच्यामुळं आणि आम्ही बबनदादा पाचपुतेंचे कार्यकर्ते आहेत, त्यामुळे बबनदादा म्हणतील तसं सुजय विखे यांना मतदान आम्ही करणार.
बाबा नमस्कार.
नमस्कार.
नाव काय आपलं?
नामदेव भाऊ जामले.
गाव?
लोणी.
काय वाटतं, सध्याला इलेक्शन सुरू आहे आता लोकसभेचं.
हा? हा, विखे.
विखे.
हा.
कशामुळं?
विखे चांगला भाव देतो कांद्याला. हा.
अजून काय काय कामं केले विखेंनी?
बरीचशी कामं केली विखेंनी, रोडची कामं केली, हा, दवाखान्याची कामं केली फुकट काहींची.
असं आहे.
विखे विखे.
कशामुळे?
आमचं डेअरी 700 लिटर कलेक्शन आहे. 22 जण आहेत आमचे मोठाले दुधावाले. सगळ्यांना अनुदान आम्ही फॉर्म भरून दिले, सगळे गायांचे टॅगिंग केलं, सगळं केलं. गिरवलींना दूध जातं आमचं देवळगाव सिद्धीला. सगळं अनुदान भरपूर प्रमाणात अनुदान आलं आम्हाला.
पण केंद्र सरकारने दुधाचे भाव कुठेतरी कमी केले.
कमी नाही ना झाले. 27 रुपये 3585 बाजार होता, 5 रुपये अनुदान, असे 32 रुपये. काँग्रेसच्या काळात, राष्ट्रवादी काँग्रेसच्या काळात पहिलं बाजारभाव नव्हता एवढा. जेव्हा जशी भाजपचं सरकार आले तेव्हापासून तर दुधाला बाजार आले.
कांद्याची निर्यात बंदी उठवली नव्हती, त्याबद्दल देखील शेतकरी भाजपवर नाराज होते.
हा कांदा, हा ती कांद्याचा आहे, पण तरी हा होते ना, पण तरी पण बाजार आहेच ना. कांद्यांना 14-15 रुपये जातेच ना. हा काँग्रेसच्या काळात एवढे नव्हते ना. आणि सुजय विखेंच्या मार्फत आमच्या गाव लोणी व्यंकनाथमध्ये आमचा स्वतः रस्ता, लोणी बाबुडी रस्ता आहे, बबनदादांच्या मार्फत आपला लोणी श्रीगोंदा रस्ता आहे. आमच्या गावात एक पण रस्ता असा राहिला नाही की बुवा कोणता राहिला म्हणजे बुवा हे करायचं म्हणून.
ते अजून कोणते कामं सुजय विखे अपेक्षित आहेत तुम्हाला तरुण म्हणून?
नाही अजून काय पाण्या संदर्भातच फक्त पाणीच पाहिजे ना आम्हाला, बाकीचं काय नाही. रस्ते वगैरे सगळं विखेंमार्फत चांगले कामं, चांगली यंत्रणा चांगली, कामच पण चांगली त्यांच्या.
नमस्कार. रणसंग्राम लोकसभेचा या कार्यक्रमामध्ये आत्ताच आपण लोणीकरांच्या प्रतिक्रिया जाणून घेतल्या की नक्की त्यांच्या मनात सुजय विखे आहेत की निलेश लंके आहेत. तसं जर पाहिलं तर सुजय विखे यांनी या त्यांच्या टर्ममध्ये लोणी या ठिकाणी एक MIDC स्थापन करण्यासाठी प्रयत्न केले. तसं सातबाऱ्यावर त्याचं नाव देखील आलेलं आहे अशी माहिती समजते आहे. मात्र दुसरीकडं शेतकऱ्यांच्या पाण्याचा प्रश्न असेल किंवा कांद्याचा प्रश्न असेल यासाठी देखील काही शेतकरी नाराज दिसतात. मात्र आता ज्यावेळेस मतदान प्रत्यक्षात होणार आहे यातूनच ही गोष्ट लक्षात येईल की नक्की मतदारांचा कौल कोणाकडे आहे. सी 24 ताससाठी सुहास कुलकर्णी, श्रीगोंदा.